वय किती पण वाढून द्या, पण माहेरची ओढ प्रत्येक स्त्रीला असते.
आम्ही आमच्या चुलत्याच्या घरी आलेलो आहोत आणि चुलता आमचा एकटाच आहे आणि आज आम्ही इथेच थांबणार आहोत. मस्त मटणाचा वगैरे बेत करणार आहोत आणि जेवण कलिका मॅडम बनवणार आहे. हे बघा, कलिका मॅडम जेवण बनवणार आहेत आणि भाऊची धावपळ चाललेली आहे. दोन दोन जावई घरी आलेले आहेत म्हणून भाऊची धावपळ चाललेली आहे. भाऊ, हे काय आहे?
तांदूळ.
नाही नाही, हे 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 मापट.
मापट.
हे हे किती हे दीड माप म्हणजे 1 किलो झालं का?
1 किलो बरोबर लागला. एक किलो.
कसला तांदूळ आहे?
इंद्रायणी चिकट भात असतो.
इंद्रायणी चिकट भात.
हा. हा.
गरम आहे हा.
हा, मग कांडून आणले ना आता.
कांडून म्हणजे?
म्हणजे साल काढले त्याची.
हा.
हा.
हे बघा, ताजा ताजा भात शेतामधून आत्ताच कांडून आलेला आहे आणि त्याचा आम्ही आता भात करून खाणार आहोत. हे इंद्रायणी तांदूळ आहे.
हा, हे डाळी बरोबर, वरणाच्या डाळी बरोबर आणि मटणाच्या कालवणा बरोबर इतकं मस्त लागतं की खातच राहावं. त्याच्यावर वरणाबरोबर तूप टाकलं की मस्त लागतो.
अचानक दोन्ही जावई लेकी घरी आल्यामुळे भाऊची थोडी धांदल उडालेली आहे.
आता भाऊ संध्याकाळी आमच्यासाठी घावणे बनवणार आहे.
हा.
हे तांदूळ भाऊ?
कोल्हापुरी.
कोल्हापुरी जाडा तांदूळ दिसतो.
कोल्हापुरी जाडा, त्याचे आहेत ते चांगले होतात आणि दळणात भाकरी चवदार लागते.
आणि हा?
हा इंद्रायणी.
इंद्रायणी. हे सगळं शेतातलं आहे ना? आणि हा गहू.
तो मग
त्या नाचणीमध्ये तांदूळ मिक्स केले. भाऊ दळण काढतोय, शेतातलं सगळं धान्य आलेलं आहे.
त्यामध्ये इथं अडचण होते ना.
बघा, कविता कशी झाडू मारते बघा.
बघा.
हे बघा, रविशेठने आता गोणी उचललेली आहे.
तेवढंच काम केलेलं आहे हा, बाकी काय नाही.
माझा माझा फोटो काढायचा काम करतोय.
काही नका.
मेवणा मेवणींचा फोटो एकत्र काढतोय.
त्या पाटकोपरामध्ये पाणी मी त्या ह्याच्यावर आणलेलं मध्ये मंदिराकडे मग
ते तुम्हीच करायचं. आम्ही केलं तर मेहरबान करायचं असतं.
हो, पण पाहुणे लोक यांचा पाठ कोंबडा.
मानेने हलका डबा उचललेला आहे आणि भरलेला घेऊन गेलाय.
फोटो काढा, फोटो काढा.
फोटो काढा.
हे बघा.
वाटलं वास येतोय.
नाही नाही.
आणलंय आता आणायला
आत्ताच आणलंय, पण शिजायचं बाकी आहे.
एक नंबरला मी.
कुठली गोळी पडली? माझा नवरा काम करतोय आणि हे बघा, कलीचा नवरा कसा बसलेला आहे.
फोटो काढतोय मी त्यांचा.
मस्तपैकी बेत केलेला आहे, भाकऱ्या केलेल्या, परत कालवण केलेलं आहे कलीने. जेवायला बसलेले आहेत सगळे आता. हे बघा, मस्त पातळ पातळ कालवण आहे आणि भाकरी. कालवण झणझणीत आहे.
इकडे
हा, मला पण आणा.
एकच कांदा आणतो ना.
हा.
कांदा सोलून आणा.
लिंबू पण आणले का आम्ही?
ऐका.
विकून आलात? अरे वा, कशी?
कुठे 50 लाख, कुठे 40 लाख, कुठे 30 लाख, जशी साईज असेल तर.
हा, सायन्स आपलं म्हणून.
सेल्समॅनशिप मध्ये भाऊ नंबर 1 आहे.
भावानं धंदा केला ना ते.
मग विकून आलं 150 रुपये.
150 रुपयाचा धंदा झाला मस्त पैकी.
बाकीच्या चार होत्या, तर एक काढली खाली आणि हे म्हणलं नाही हवा पाठवणार उद्या सोमवारच्या बाजारात, सोमवारच्या बाजारात.
विकायला.
आता तुम्ही आला दोन का पाच आणि मग एक राहील ती बघू मग.
फक्त
बघा ते पाठवले व्हॉट्सअपवर, बघा तुम्ही किती फोटो पाठवले.
भाऊ आमचा एकटाच राहतो इथे.
नाही बाबा, मुंबईत असतो.
भाऊने बनवलेले घावन. वा, हे बघा मेथीची भाजी साफ करतात आहे भाऊजी. कसं वाटतंय भाऊजी?
मस्त वाटतंय सासूबाई काम करायला.
मेथीची भाजी खाणार कोण आहे? आ, बायकोसाठी काम करतात आहे ते.
चकना चकना
ना चकना आयटम आहे.
चकना आयटम आहे. एकदम क्लीन करून टाकलं. मगाशी खूप राडा होता, लादी वगैरे क्लीन स्वच्छ केलेली आहे. आता बघा किती छान दिसतंय ना. आणि हे दोघे बघा मस्तपैकी अभ्यास करतात आहे.
अभ्यास करताय.
आम्ही भांडी घासली, लादी पुसली, भाजी बनवली, जेवण बनवलं, सगळं केलं.
तरी पण यांचं चालेल.
यांचा अभ्यास काय संपायला तयार नाही. MPSCच्या परीक्षेला बसणार आहेत.
गावाकडे कडाक्याची थंडी आहे आणि सूर्योदय झाल्यानंतर ऊन खाण्यात भारी वाटतं एकदम.
आम्ही दोघी सकाळ सकाळ मॉर्निंग वॉकला निघालेलो आहे.
बालपणीची आठवण येत आहे तुला.
चाललो भाऊचं आता शेत बघायला. हे भाऊचं शेत.
भाऊचं शेत खूप छान आहे. भाऊनी शेतामधून मस्त दोघींना दोन पपया दिल्या. त्याच्यानंतर आम्ही आमच्या भावाच्या घरी गेलो. भाऊने घरी येऊन मस्तपैकी लापशीचा शिरा बनवला. मस्तपैकी खाऊन पिऊन लापशीचा शिरा इतका मस्त झालेला ना की काही विचारू नका. भाऊ आम्हाला सोडायला आला, डोळ्यामध्ये पाणी भरलेलं. खरोखर भाऊने आम्हाला आईवडिलांची उणीव अजिबात जाणवू दिली नाही. खरोखर भाऊचा निरोप घेऊन आम्ही पुढे निघालो.